Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हो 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 हो. बिबट्याचा वाढला वावर, वावरात घुसलं जनावर. फॉरेस्टला करशील तू कॉल, कॉल देऊन संपलं कर काम. कशाला जातो या शौचाला रोज वावरात, कशाला जातो या शौचाला रोज वावरात. जाऊ नको शौचाला तू उघड्यात राजी, टाकू नको जीव तुझा धोक्यात राजी, जी घालू नको जीव तुझा फुकटात राजी, जी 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 जी.
महाराष्ट्र वनविभाग जुन्नर आपणास शौचालयाचा वापर करण्याची विनंती करीत आहे. उघड्यावर शौचाला जाणं थांबवा. बिबट्यापासून आपला आणि आपल्या कुटुंबियांचा जीव वाचवा.
शेतकरी दादा तुला अन वावराची, धनगर दादा तुला अन मेंढराची, तू आभाळाखाली झोपण्याची, जीवाला तुझ्या धोक्यात टाकण्याची, बिबट्याशी झुंजण्याची भिडण्याची चूक अशी करू नको. सावध करा, सावध रहा रे तुम्ही गड्यानो, सावध रहा, सावध रहा रे तुम्ही गड्यानो, सावध रहा.
उघड्यावर झोपणे म्हणजे बिबट्याला आमंत्रण. कुटुंबाची काळजी म्हणजे सुंदर सहजीवन. महाराष्ट्र वनविभाग जुन्नर.
कानावरती आली बातमी खरी खोटी माहित नाही, नाही खात्री. याने त्याने सांगितलेली, याला त्याला समजलेली खोटी माहिती. जोवर बिबट्यांबद्दल खात्री करत नाही, जोवर समजत नाही, जोवर माहितीची खात्री नाही, पसरवू नका खोटी माहिती आणि अफवा, पसरवू नका, पसरवू नका.
बिबट्याबद्दल पसरणाऱ्या अफवा वेळीच थांबवा. वनविभागातर्फे जनहितार्थ जारी.
वावरात हाय बिबट्या रे, एकला कसा चालला रे? सांच्या पारी निघणार तू, बिबट्याला बी दिसणार तू. एवढी कसली कामाची घाई करतो तू? अरे ऐक तू, टाक तू या जीव तुझा धोक्यात तू, टाक तू या जीव धोक्यात, का हिंडतोय एकटा तू? सोबती घेऊन जाऊ, एकट नको र. आता जीवाला जपू, जागर करू र. सोबती घेऊन जाऊ, एकट नको र. आता जीवाला जपू, जागर करू र.
वनविभाग जुन्नर आपणास विनंती करीत आहे, शेतकाम करताना सोबतीने काम करा, एकटं फिरणं टाळा.